काय?
तर मित्रांनो हे बघा, घरातली कुठली पण वस्तू काय पण जाऊ दे, आईचं आपाचं पहिलं माझ्यावरच बोट असतं ह्यांचं, पहिलं तुझ्याकडंच असेल म्हणून कुठल्या कॉन्फिडन्सने हे तुम्हाला सांगतो माझ्यावर डाऊट घेते ती. मला ती विचारायचंच आहे आज हा की बाबा पांडूला विचारू शकत नाही का ही की बाबा तुझ्याकडे ही वस्तू आहे का, आमचं आधार कार्ड आहे का, पॅन कार्ड आहे का, मतदान कार्ड आहे का, रेशन कार्ड, लगा डायरेक्ट माझ्यावरच तोच नेलंय. आणि एवढं कॉन्फिडन्सने बोलते की बाबा नाही नाही तुझ्याकडेच आहे, तू कुठल्या हे हेमते मला बोलते तू
अरे तू सा तुला सारखं उलतं पालतं करायला लागतं, सारखं पॅन कार्ड देणी, रेशन कार्ड देणी, पुन्हा आधार कार्ड देणी, तुझ्याकडेच माझं सारखं असतं. म्हणून तुला म्हणते की बाबा तो नेला असलं तर माझं आणून दे. सारखं उचापाती करतो, पुन्हा उलाढाली करतो, इकडचे तिकडे तिकडचे इकडं, बँकेचं लोन काढ, कुठं माझ्यावर लोन काढ, कर्ज काढ करतो.
उच चपाती
मग तुझ्या मग मला वाटलं तुझ्याकडेच, मग मला वाटलं तुझ्याकडेच असं.
इकडे इकडे
काय
ही प्रत्येक गोष्ट गेली घरातली की मला डायरेक्ट त्या दिवशी आली म्हणते तुझ्याकडे माझं मतदान कार्ड, लका माझ्याकडे नाही म्हणलं, तुझ्याकडे माझं आधार कार्ड, अरे माझ्याकडे नाही म्हणलं क तुला पण म्हणले ना बावड्याकडे आधार
आ, तुला तुला नाही, तुला मी म्हणली म्हणली, पण ह्याला पण म्हणली, दोघा तुमच्या दोघाशिवाय कुठं जात नाही. मग आधार कार्ड, रेशन कार्ड, पॅन कार्ड.
ती म्हणली शंभर टक्के बावड्याकडे, तुझं नाही पण शंभर टक्के बावड्याकडे.
म्हणले ना
त्याच्या एकदा मी ह्याच्यात बघितलं, पाकिटात बघितलं होतं. अरे
ती म्हणली माझ्या
लका.
आधार कार्ड. हा.
आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड, घराचे कागदपत्र, उतारा, सातबारा सगळं त्याच्याकडे असतं तुझ्याकडे.
मग हीच कुठल्या तुम्ही हिमती मला बोलताय तुम्ही डायरेक्ट माझ्याकडं.
अय होय नाही.
बरं मला सांग, थांबाय कुठं पळाला तू लगेच निघ, हळूहळू पाय काढ नको.
हा.
रेशन कार्ड कोणाकडे गवलं,
अरे
ती लय दिवस झालं माझ्याकडे होतं.
कस काय कशामुळे घेतलं होतं तू?
ते गाडी ज्यावेळेस घ्यायची होती त्यावेळेस ते लोनच्या टायमिंगला लागत होतं.
हा का ग
हा.
आणि मी म्हणलं नाही का मग तुझ्याकडे असं नाही नाही.
तू कस काय म्हणली शंभर टक्के बावड्याकडे?
अरे तुला सारखं लागतं, इकडे जा उलत पालत कर, तिकडे जा उलत पालत कर, मग तुझ्याकडे असतं म्हणून मी म्हणलं तुझ्याकडे असं. मग एक वस्तू ह्याच्याकडे निघली मग काय झालं, दुसरी वस्तू तुझ्याकडे निघली पाहिजे.
काय निघलं माझ्याकडे?
नाही तुझ्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड निघलं पाहिजे माझं.
अरे रे ही आपलं पॅन आधार कार्ड हिच ती ब्या ही म्हणतात ना,
बरं ते पॅन कार्ड कशाला काढतोय आता ह्याचा?
अरे पॅन कार्ड ती बँकेला लागतंय, तिचं त्याशिवाय खातं खोलत नाही.
असं आहे.
अरे माझं काय आहे तेव्हा राहिलं, कॅन्सल केलं. लाडकी बहीण योजना आली म्हणलं आईला तेवढं दीड हजार चालू होतं, पॅन कार्ड काढायला लागलोय मी.
नाही नाही नाही, मला हे कळत नाही.
अरे तुम्हालाच होते खर्चाला, मी कुठे न्यायची या?
सगळ्यांची कागदपत्र तो गोळा करतोय, फॉर्म भरतोय, अकाउंट काढतोय, ह्यांना काय डोंबलं माहित नाही, सह्या कर म्हणल्या करताय.
वारसदार लावणार आहे माझ्या एसटीडीवर तुम्हाला वारसदार.
किती इस्टेट
अरे ती मोठा होती, आमचं सगळ्याच घेते, ती मोठा होती, पण काढ तुलाच घे, पण काढ.
अरे पण कमी जास्त मला काय झालं फिरलं तर मी तुम्हाला वारस म्हणून लावतोय, नाही तर माझ्या कर्जा कर्जा पाण्याला वारसदार म्हणून लावतो.
हा बरोबर.
तेडा तुम्ही
पूजाला मला पूजाला मला नको लाव, तुझ्या बायकोला लाव अर्ज, म्हणजे ती माग तुझ्या घेईन काढून.
तसं नाही, विषय काय माहितीये का, हे बघ आहे गॅसचं पुस्तक आहे का आपलं घरचं, त्यामध्ये तुझं आधार कार्ड असतंय आणि त्या सारखं गॅसवाला म्हणतो की बाबा ती कोणा नावावर गॅस आहे, गॅस कोणा नावावर आहे,
हा. हम्म. हम्म. हम्म.
घेतलं हिच्या नावावर आहे.
तिचं नाही बाबा म्हणत, तुझ्या आईचं म्हणतोय,
नाही बा, गावाकडचं माझ्या नावावर माझ्या.
नाही, गावातलं आईच्या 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 नावावर.
घरचं कोणाच्या नावावर आहे? हा आईच्या नावावर. तर ती गॅसची गाडी आल्यानंतर तुला सांगतो त्या गॅसच्या पुस्तकामध्ये आईचं आधार कार्ड ठेवलेलं आहे कायमचं. मग गॅसवाला आला की त्याला ते आधार कार्ड द्यायला लागतंय आणि तपलं ती करतो म्हणजे तिकडं ते नंबर जातो त्याच्याकडे आधार कार्ड. आणि तू मला म्हणते काय मी घेतलं,
अरे एकदा तुझ्याकडे बघितलं होतं म्हणून म्हणते मी.
विषय काय कशा?
अरे मला सारखंच म्हणते काही.
अरे त्याला व्हिडिओ व्हिडिओ काढतोय.
हिला हिला येऊन म्हणते तुझ्या नवऱ्याने माझं आधार कार्ड घेतलं, लोनच काढतोय, बँकेचेच काढतोय, आम्हाला
आहे.
अय तिला म्हणली नाही, तिचं नाव घेऊ नको, तुझ्या
गुतवीन.
एकदा तू नव्हता घरी, ती हप्त्यावाली आलती, सवर्ण वाघमारे कोण आहे म्हणून आई घरातनं बाहेर निघली नाही.
बायकोला नाव घेतलं नाही, तुलाच म्हणली मी.
हा
अय निघली होते बाहेर, मग लपून बसत नाही, काय असं ते खरं बोलायचं.
निघले होते ना.
बाहेर निघली म्हणलं मीच आहे का हो.
हा म्हणून त्याला भीती काय?
मग मी म्हणलं ती सोमा जाणं तुम्ही जाणं, मस्त मी मोर झाली हा. म्हणून सोमाने काढलं, सोमाकडे बघा.
अरे मग मला फोन करू दे ना. आता तुम्ही आज मी गावाकडे जात नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी गावाकडे जात नाही. तर ही गावाकडे गेली दोन दोन तीन तीन दिवस राहते यात्रेच्या अगोदर. मग येते साहेब लोक आले की मग हिलाच म्हणणार ना कुठे, मग मला सांग ना, मी फोन पे सोडीन ना.
मग सोड की एक मी ठेव की त्यांचं.
पण तू एवढं कसं काय म्हणते आधार कार्ड तू घेतलं, पॅन कार्ड घेतलं?
मग अरे अरे तुझ्यापाशी बघितलं होतं मी एकदा पा- पाकिटात तुझ्या बघितलं होतं म्हणून म्हणते मी.
साडेतीन.
हा
असलं तर होय म्हण, नसलं तर नाही म्हण, एवढं काय टाकायला.
नाहीच ना. मला त्या दिवशी सापडलं, मी काय काय पाठवलं रे तुला?
आधार कार्ड,
हा
पॅन कार्ड.
पासबुक.
आधार कार्ड म्हणू नको, त्या झेरॉक्स म्हण, नाही तर ती माया माग परत लागून तू म्हणून निघायचा रिकामा व्हायचा, ती परत मला तुला सांगतो सोडत नाही बाबा, सारखं माया नावाने वरडतीय.
तुला कशाला लागतंय आहे?
आता की ते निघले की दीड हजाराचं, मी म्हणलं आता हे पुस्तकात टाका.
अरे त्यासाठीच माझा जीव तळमळतोय, त्यासाठीच मी पॅन कार्ड काढतोय, बँकेचं पुस्तक काढतोय.
हा, म्हणून अरे तुम्हालाच होते खर्चायला, मला कुठं मी कुठं न्यायची आहे?
येईन मला माहिती तू कशा अजून मला गुतवतो का कुठतरी घरादाराला.
आता मी तुमच्याच पैसे राहते ना. होय नाही, मी तुमच्या पैसे खाती राहते आणि मी पैसे नेऊन मी काय करतो, तुम्हालाच होते ना खर्चायला. म्हणून म्हणलं धडपडा करावा आणि तेवढं दीड हजार रुपये महिना चालू करावा म्हणून पॅन कार्ड.
अगं साधं चौकात गेलं तर दोन हजार जातात बाजार आणायला.
अरे जाऊ दे की ती वाहिलं शिवायलाच तुमचं काय म्हातारपणी सांभाळताय नाही सांभाळताय, तेवढं माझ्या खात्यात पडत्यात.
अगं आय अरे त्या ती काय डुप्लिकेट अगं योजना आली आहे, आज उद्या बंद पडन, लेख दोघं पण ठेवून आयुष्यभराला जाणार आहे.
अरे हाय तवर तरी नाही, हाय तवर तरी
शिंदेच पुढल्या वर्षी बदलला मुख्यमंत्री, तर ती म्हणे माझ्या काळात किलती मी चालू.
नाही, हाय तवर तरी काय दोन महिन्याचं घ्या ना, तेवढं तीन हजार पडत्यात.
नाही नाही माझ्या काळात मी किलती चालू, आता मी नाही, मला निवडून द्या, पुन्हा परत डबल चालू करतो लाडका भावा बहीण काय दाजी.
अरे सरकारने सगळ्यासाठी केलंय चालू.
म्हणजे तू सरकारवर विश्वास आहे आपल्यावर नाही. अगं आम्हीच बघणार आहे दोघं जण, तू टेन्शन नाही घेऊ नको ती. आणि तसं पण मला काळजी म्हणूनच मी कागदपत्र गोळा करतोय ना, पॅन कार्ड काढ.
अरे तुम्ही
आता बँक कुठली खातं खोलायचं म्हणलं की तुम्हाला सांगतो पॅन कार्ड लागतं त्याशिवाय खोलं.
साडेचार.
आणि हिचं पॅन कार्ड नाही, मी काढायला लागलो आणि हे म्हणतो तू का काढायला लागलाय तिचं पॅन कार्ड, मला लागतंय.
सहा सहा हजार सहा हजार सहा हजार सहा हजार येतात तुला.
हा सहा हजार येते मला.
दीड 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 ताईचं दीड सहा हजार.
महिन्याला सहा हजार. ताईचं कशाला, ताई कशाला धरायचं
ताईचं कशाला?
ताईचं पण इचरत होता तुझं पॅन आहे का?
नाही म्हणजे काय तिचं वडायचंय काय काय?
ऐ दाजी म्हणत होतं मला तसला कुरवडा टाकायचा, बॉयलर कोंबड्या करायच्यात, मला लोन करून दे, तुझे साहेब लोक लय ओळखीचे, म्हणून तिला म्हणलं तुझा उतारा हे ते मला पाठव.
लोन तीन लाखाचं आणि दाजी दीड लाखाचं झालंय.
म्हणजे काय तिचं तुझ्या नावा करून घेतो काय? होय, घरचं घेतलं का नावा करून, आता तिचं घेतो काय नावा करून?
अरे त्यांचाच फायदा बघतोय मी, थोरलाय मला काम आहे ना बघ ना.
हा थोरला बघ सगळं वडून घ्यायचं खायचं.
अरे थोरल्या हिकडं बघा, नेहमी थोरल्याची मुडी कापली जाते, असं काम आहे आमच्या घरात.
थोरला सगळ्याला दुबडून खातोय.
आज घरामध्ये तुम्हाला सांगतो नवीन योजना आली, कोण लक्ष देत नाही, ही भाषेला कॉम्प्युटर मग उठत नाही, ही निवांत घरी बसती, हे तर काय काहीच घेत नाही. मला पुढं होऊन जायला लागतंय, फॉर्म भरून आणायला. तुला फॉर्म दिलता, भरला का तो?
हाय की तिथं बरा बरा.
नाही भरला,
किती दिवस झाले ठेवलाय तो?
पाच सहा दिवस झालं.
आता तू म्हणतो मी करायचंय सगळं, तर तू कर ना मग सगळं.
अरे मग बायको सही तर घेऊन दे की तुझ्या,
घे की इथंच पुढे सही घे, फॉर्म घे, मायापाशी काय या
ती आणून तुझ्याकडे दिलाय फॉर्म, भर की तुझ्या हाताने. लगा मला काळजी म्हणून मी तिथनं जाऊन तुम्हाला सांगतो अंगणवाडीतनं फॉर्म भरून आणून दिला ह्याला.
माय.
ह्याला म्हणलं ती भरून दे, दीड एक हजार चालू होईल, थोडं वेळ काढ म्हणलं, पुढल्या पुढं बघा येईन. हे म्हणतोय मला नाही गरज, आता टाका तिकडे फेकून दिलाय. हाय का मग, हाय का काय किंमत?
मी कधी म्हणलंय मला नाही गरज आहे.
मग हाय म्हणायचं, हाय हाय म्हणायचं ना.
हे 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 काय बा?
मग पटापट मला हिचं पॅन कार्ड खुलू दे, ताईचा उतारा दे मला, ते दाजीचा आधार कार्ड पॅन कार्ड.
ए ताई नको घेऊ, ताईचं नको घेऊ, ताई कशाला घर घेतो?
अरे भाड्याने राहतोय, इथलं कुठं उतारा मागतोय.
ए ताई कशाला घरचं मध्ये आपलंच घरचं बघ की, पण तिचं पाहुणे तिचं कशाला?
बरं गावाकडलं घर कोणा नावावर आहे?
तुझ्या नावावर आहे, तुझ्या काय केलं तुझ्या नावात?
कोणाच्या? पण उद्या चल, उद्या चल तुझ्या नावा करून घे, मला गरज नाही त्या घराची, गरज नाही.
ह्याचं काय नाव घेतलं नाही? नाही. हा दोन घर, दोन घर आहेत ना, एक ह्याला घे आणि एक तुला घे.
अरे राहू दे की, आज्याला मी पावशेर शेव दिली आणि ता- अर्धा किलो तंबाखू दिली, त्यांनी केलं सहकुश बक्षीस पत्र माया नाव करून टाकलं.
अरे करा नाही, अरे करा नाही, पण तुझ्या देण्यात आलं नाही का त्या टायमाला? बाबा आपल्याला भाऊ आहे पांडू या, ए पांडू चला आपलं भाऊ.
अरे ती बारकुस होत,
आबार कसं काय रांगत होता काय ते?
बारक होत ती.
नाही रांगत होता काय ते? रांगत होता नाही ना.
आ तसं दोघं म्हणलं आपल्याला माहित झालं असतं मग
आपल्याला माहिती कशाला होते, दोघा भाऊ जायचं आजीला घेऊन दोघांच्या नावा करून यायचं असं. एकला गपचूप गेला करून आला नाव, तुला पटलं का?
पटलं का? म्हणजे येडी काय तुला सांग, त्या त्या टायमिंगला परिस्थिती कशी होती माहिती आहे ना घरातली?
नाही तुला पटलं का? कशी का असाना पण दोघं बापू होता ना, ह्याला न्यायचं असतं बोलून, मग ह्याला बोलून न्यायचं असतं.
हा ही माहित होऊन द्यायची वस्तू नव्हती आहे. ही घरात लय कावळट तिथं टपून बसली होती समधी. हा मॉर्गेज करून देतो मी काढलं, तू पण कर, नीट करू, ही तुला काय लेकर बाळ बायको
जगाचं काय घेणं आहे?
चला तर झाला ते ब्लॉग
समना.
नाही, जगाचं काय करायचं आपल्याला?
झाला आठ मिनिटात चला.
हा ह्या एवढ्या पर्यंत होता म्हणून मी ती केलंय.
नाही
ओ येडे, माझ्यामुळं ती घर राहिलं, नाहीतर आपल्याला ओ
आता कुठं राहिली आपण तिथं?
हा नाही तर ती दुसऱ्याच्या नाव कधी झालं असतं.
तिथं आपल्याला झालं की आपण राहिलो.
मी माझ्या चलाकीने माझ्या नाव करून घेतलं घर, म्हणून आज ती घर जाग्यावर आहे. नाही तर आतापर्यंत घर ह्यांना काय कधी लहान आहे ती बालिस आहे ती. समजा चलाकीने मी पुढे घेऊन आज्याला तुम्हाला सांगतो कमरेला अर्धा किलो तंबाखू बांधली आणि तोंडात पावशेर शेव घातली. आज्याने बक्षीस पत्रच केलं माझ्या नाव. तर त्याला तुम्हाला सांगतो वडील आलं डायरेक्ट ह्याच्याच नाव कसं काय, बाप राहिला ही राहिली मी राहिली, बिगर अंगठ्याचं झालंच कसं काय.
बर
म्हणलं मी खरेदी खत केलंय. हा
बरं आता आता पांडूच्या नाव तुझ्या नावावर दोघांच्या नाव
अरे मला नकोच ती अक्क त्याच्या नावावर लावून टाक,
मी लावायची का? तुझ्या नावावर तो लावले, मग आता तू घेऊन जा की तर दोघा.
मला त्यातलं काही नको, मला त्यातलं काही नको.
नाही नाही दोघाला बी घ्या. नाही दोघाला बी घ्या, तसं नाही.
ए हिच्या नावावर लावून टाक, हिच्या नावावर लावून टाक, तुझ्या नावावर लावून टाक.
नाही नाही दोघाला दोघाला बी घ्या. मी मी म्हणेन ना त्याला एकल्याला देईन, तुला बी घे त्याला बी घे, दोघाला बी घ्या.
आता उतारा दे त्याला, मध्ये उतारा दिलता मी घराचा, विचार त्याला दिलता नाही.
उतारा घेऊन काय करू, नाव तुझं आहे की.
मग गाडीच्या टायमिंगला त्याला उतारा पाहिजेत होता, पावत्या पाहिजेत होत्या घराच्या, त्याला मी कधी नडवलंय का?
मग पाहिजे का असं नडवलं नाही,
एका मिनिटात पावत्याने हे आणून दिलेल्या आहेत मी.
नडवलं नाही तो दिलं, पण दोघांच्या नावावर करा. आत आता इथं इथनं मागं केलं केलं, पण इथनं पुढं त्याचं बी नाव टाक.
अरे मी काय म्हणतो, मला ती नकोच आहे. कारण माधवने काय केलं, केशवला समजा देऊन टाकलं नाही, घरादारा जमिनी सकट दिलं नाही त्याने.
अरे नाव त्याचं आहे की.
मला ह्याला द्यायचं या, मला द्यायचं ह्याला
वरण वरण खास मला
बरं, पुरीला दवाखान्यात घेऊन जावा.
अर्ध रडायला तिला बघ.
समजा द्यायचंय मला त्याला ग. आणि इकडे बघ, आधार कार्डाची झेरॉक्स तुझी सापडली माझ्या त्या बँकेची एक लोन करताना आपण जात होतो ना तिकडं बंधन बँकेत, ब बंधन बँकेत बंधन बँकेत जात होतो ना, तिथलं हाय अशी कागदपत्र लोन कॅन्सल झालं, हाय असा गट्टा होता, त्यात तुझं आधार कार्ड सापडलंय, म्हणजे झेरॉक्स सापडली.
बरं झालं, चांगलं झालं बरं, चांगलं चांगलं झालं. आणून देऊ अजून तेवढं नाव वापर माझ्या. हां हां चांगलं का?
आता त्याच्या आधार कार्ड नंबरवर पन्नास रुपये आहेत, तिथं चौकात भेटतंय काढून, ती पांढरेला म्हणावं काढून आण आणि तुझं आधार कार्ड नीट ठेव.
हं, हं. आधार कार्ड मग आता त्याच्यात पुस्तकात ठेवणार.
हा आणि ते आधार कार्ड दुसरं एक मला नडे आडीला बाप म्हणून ते लागलं तर ती मी ठेवलं एक, मी डुप्लिकेट काढून मला.
बरोबर. हं.
हा आणि हा
बरं आहे म्हणलं आता तर.
किती वेळ झाला रडते.
तिथं काय चालू कळतं का तुला?
अहो दुखतंय की तुमचं चालू द्या काय पण.
तिथं माझं काय चालू हा
बरं झालं असं खेळ, बस करते आता.
विषय असा होता मित्रांनो की घरातली कुठली पण वस्तू गेली, आधार कार्ड जाऊ, पॅन कार्ड जाऊ, रेशन कार्ड जाऊ, हे डायरेक्ट माझ्याकडे तुम्हाला सांगतो तुतारा लावून छबेना घेऊन येत होते नाचवा.
आज तुला काय नाही म्हणलं, नुसतं विचारलं आहे का म्हणून तुझ्याकडे. मी म्हणले तुला काट्या कुराटे घेऊन आली काय तुझ्या अंगावर की तुझ्याकडे आहे म्हणला.
या पांड्या काय म्हणला, शंभर टक्के म्हणली त्याच्याकडेच आहे, कुठं जात नाही. आणि कोणाकडे निघलं रेशन कार्ड,
काय रेशन कार्ड होय पांडुकडे निघलं.
कुठं कुठं निघलं? पांड्याने काय सांग, हा निघलं नाही.
मग तुला काय म्हणली का मी? एकदाच नाव काढलं होतं, परत काय म्हणली का तुला?
माझ्याकडे आधार कार्ड निघलं का, झेरॉक्स निघली दिली नाही.
काय खाणं पण निघलं का नाही तुझ्याकडे?
आणि आता लाडकी बहीण योजना आली, लाडकी बहीण योजना निघली तर ती मी ह्यांचं समध्यांचं फॉर्म भरून घेतोय, त्यासाठी मी कागद मागतोय.
कालवा केल्याशिवाय निघत नाही. नाही कालवा केलं कोण मनाने म्हणत आहे आमच्याकडे.
तुला काय ह्यांच्या गांडीवर काटे फुटलं की का कुठं गुतवतोय काय की कुठं नेतोय काय की काय.
काय तुझा विश्वास नाही, माणसाच्या नावा कर्ज काढतो मग फेडायच्या नावाने बोंब.
अरे तेव्हा माझं वय बसत नव्हतं आहे. ती म्हणत होती फक्त तिथं अठरा वर्ष पूर्ण असलेले तुझं आई वडील आहेत का? मी म्हणलं आहे की. मग निघतंय म्हणली त्याच्यावर, तू बारकाच आहे म्हणली, तू चौदा वयापासूनच यात नको शिरू म्हणली. मी सोळा वर्षाचा होतो, माझं वय कमी पडत होतं. मी म्हणलं मोठा झालं लोन हे केलं तिकडं फिरवा तुम्ही. आता काय राहिले तेव्हा स्वतंत्र फायनान्सचं आहे ना, बावीसशे रुपये राहिलेत फक्त स्वतंत्र फायनान्स.
कशाचं? होय,
हां, आणि त्याचं काय ती ऑनलाईन पण भरू शकतोय. आणि त्यासाठी मला नीलची पावती पाहिजे, ती ऑफिसला जाऊन भरायचं. असं काय लय. आणि तवाच किती भेटत होतं मित्रांनो, पंधरा पंधरा हजार रुपये तवाच्या काळात काल तसली तसली योजना अठरा हजार रुपये.
अठरा हजार भेटत होतं. अठरा आणि तीस हजार होतं, पण त्यातले दोन हजार कट करायचे ती आणि अठराचे भेटत होतं.
किती? अठरा हजार रुपये. मग ती लय लोन आहे का?
आणि त्यात
आता पेमेंट किती? ऐंशी हजार, दोन लाख, तीन लाख. मग त्या मानाने हाय का लय? आणि उगाच त्यासाठी तुम्हाला सांगतो वाट वाट वाट
आता त्याचं याच किती वाढलं असं आता, किती दोन तीन वर्ष झाले त्याला.
अगं दोनशे तीनशे रुपये व्याज झालं या.
त्याचं फिडून टाक, त्याला मिटून टाक.
हा, पाच आणि दहा रुपये असतंय त्याला काहीतरी, हे असं असतंय. तर आधार कार्ड जो नंबर सापडला त्या आधार कार्ड दुसरं काढता येतंय. पॅन कार्ड सापडलं, पॅन कार्ड आहे का तुझं?
मला काहीच नाही माझ्याकडे.
पॅन कार्ड नाही, रेशन कार्ड साप, मतदान कार्ड, मतदान कार्ड
पॅन कार्ड होतं, पॅन कार्ड होतं, आधार कार्ड होतं, सगळं होतं. मतदान कार्ड आणि आधार कार्ड एकच आहे की, एकच आहे.
नाही नाही नाही, मत आधार कार्ड वेगळं असतं, मतदान हक्क असतं. ती लय दिवस झालं तुझं गमल्याला, लय दिवस झालं जुनं माहिती आहे का? बिटरगावला मतदानाला जायचो, कळलं का? तवाच या. तर आज समजा विषय मी क्लिअर केलेला आहे डायरेक्ट बोलून. तर आता कागद नीट ठेवायची तुझी तू, माझ्यापर्यंत वर्दळ येऊन द्यायची नाही काय. आणि ती उद्याच्या मला दी काय लागतंय ते
न्यायचं गोळा करून तुझ्याच हातात आहे की आता, कुठं माझ्याजवळ काय आहे
नाही दिलं की मग मग भांडणं करतोय. अरे दीड हजार तेवढं चालू होतं. ए तुझं मला मतदान, आधार कार्ड आणि ते बँकेचं पुस्तक द्यायचं उद्या काय.
त्यांच्याकडे जावा.
हा अय तुझं आधार कार्ड, बँकेचं पुस्तक, मतदान कार्ड द्यायचं काय.
तुमच्याकडेच आहे. सगळं तुमच्याच बॅगमध्ये गोळा करून ठेवलं.
हा समजायचं द्यायचं. कसं तुमच्या अकाउंटला दीड दीड हजार येत नाही ते बघतो मी.
करायचं टायमाला नुसतं अंगठं देऊन बाजूला म्हणायचं.
हा अंगठं देऊन बघलेलं व्हायचं तुम्ही फक्त, बाकी मी बघतो कसं काढायचं ते. यांना कळत नाही नवीन योजना आलेला फायदा फिदा घ्यायचं, उगी काढ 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 करते ते. इकडं आलोय बघा आता, गेम घेतला मस्त बाई कृष्णाचा. आता घरी जायचंय, बराच टायमिंग झालाय, उद्या एडिट करायचंय. सात वाजून चोवीस मिनटं झालं. तर चला मित्रांनो, तर आता निघालोय वारल्या घरी.
दुकानचं किती?
असा सपोर्ट करा हे तर. ए चल प्रियंका, चला करू का लाईट बंद?
कर कर झालं.
हा करू ना, ही लाईट बंद करतो.
अजून काय राहिलं असेल बघ, काय राहिलं असेल बघ अजून तुझं बोलायचं शिल्लक.
हा नाही नाही तेवढंच ती मला ते आधार कार्ड पॅन कार्ड एकदा विषय क्लिअर करायचा होता.
पण अजून ह्या तुझं चिन यायची
हा करू बंद?
नाही ह्या तुझं चिन यायची माघारी.
नाही बाबा काय तर ए चल झालं, ओके चल.